हाय मित्रांनो, तर आम्ही आलो इकडं त्यांना भेटायला. का शेतात काम करायला?
हा?
शेतात काम करायला.
शेतात काम करायला मला माहिती नाही काय शेतात काम करायचं.
मग शेतात काम करायला आली.
हे काय आहे?
आता आणखी भेटायला आली.
गवत उपटा ना, उपटा नाही गवत.
कुठलं कशाला आणलं हिला?
किती गवत झाले. यांना कशाला आणलं? यांना हे करायला.
हो,
ते बघा, ते कुत्रं बी सांगत आहे काय आहे तर.
गवत काढायला. काय करायचं ते.
हा, काय करायचं ते सांगते.
ती तिकडे मागं थांबली. इकडे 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 इकडे.
इकडे पुढं. ती लाजायला लागली, लय लय लाजती ती.
तुझं नाव काय?
वैष्णवी.
वैष्णवी. हे असे लागते काय करणार?
हा, लाजते तर.
8-10 दिवस झालं, 15 दिवस झालं भेटायला बोलवलंय आणि आता लास्ट या म्हणून
लय दिवसापासून त्यांची इच्छा होती या या, पण म्हणलं चला बी आपल्याला बी गावाकडे जायचंय, त्यासाठी म्हणलं चला एकदा भेटून यावा, कसलं वातावरण आहे. म्हणलं इकडं तुम्हाला जर काम असलं तर कामाला लावा, पण तितक्यात काम भेटलं. हे काय आहे, गवत काढायचं.
काम भेटलं. हा, मग महत्वाचं कामच आहे, पैसा कुठं नाही येणार.
इकडं काय म्हणतात ना, आपल्याकडं खुरपायला म्हणतात, इकडं म्हणतात भांगलायला.
भांगायला.
हा, मग बस चांगली.
हा, भांगलीत बसा इथं मग. बसा तुम्ही एक वळ धरा, मी एक वळ धरते. मला काय नाही, मी करते, माझ्या घरी आहे की वावर.
नाही नाही, मी काकडी तोडतो ना, हे तार मी काढतो, तू हे कर.
तार कशाला काढायची?
मग मग रिकामच काम असतं माझ्याकडे.
म्हणजे रिकाम काम करायचं काय तार काढायची? हा, त्यांनी त्यासाठी लावली काय ती काढायसाठी.
बरं, मी कुत्र्याला सांभाळतो, तू बाकीचं काम कर.
हा, कुत्र्याला बित्र्याला नाही, तुम्ही ती एक पात धरायची, मी एक पात धरायची.
अरे वैष्णव बोल की.
बोला की. तर काय नाही, त्यांचं झालं होतं आणि त्यांना युट्यूबची ID खोलली. सांगा काय ना खोलली तर माझ्या लक्षात नाही.
त्यांची ID Rajshri काय पाटील ना?
हा.
हा,
हां, राजश्री पाटील नावानं ID open केली.
तर आम्हाला जसं सपोर्ट केला त्यांना बी तसाच सपोर्ट करा.
तर
त्यांनी आता नवीन
पहिली ID त्यांची ब्लॉक झाली, त्यांच्याकडनं काहीतरी मिस्टेक झाल्यामुळे पहिली ID त्यांची गेली. तर नवीन IDला सपोर्ट करा.
इन्स्टाला बी आहेत त्या आणि यूट्यूबवर बी भेटत्या. आत्ता आल्या तर काहीतरी बोला ना या की पुढं.
आणि ह्या मुलीचं लग्न करायचं, एखादा मुलगा चांगला बघा.
<laughs> तिला शिकायचं आताच, कुठं लग्न करायचं तवा शिकायचंय तिला.
नाही नाही
शिकायचं तिला अजून खूप.
नाही, तीच म्हणली मला लग्न करायचं चांगला मुलगा.
हा, लग्न करायचंय कशाला असं खुरपायला लग्न करायचंय.
मग नाही नाही, नोकरीवाला बघायचं.
हा,
नोकरीवाला बघायचं.
हां, खुरपायला काय?
काय खरंय.
ते भावना सांगायचं आता काम तेवढं.
हां,
हा, ते तुमच्यापाशी काम द्यायचं, तुम्हाला तेवढंच काम आहे. तुम्ही करतात ते घरी बी तसंच करते. हे आणतात लफडं, ते लफडं आणतात, हे पोरग बघते ते पोरगी बघते.
कशाचं कशाचं?
हा, हे काय जमाजमीच <laughs> लग्नाचे लफडे पळायला आलती मी.
तर ही ना, ही पोरगी ना पागल झाली.
हा, त्यांना माहितीये मी पागल आहे का नाही, सगळ्या युट्यूब फॅमिलीला
तर सगळ्यात जास्तीत जास्त मेंटल हॉस्पिटल जे भारी कुठला असेल ना, तिथला नंबर कमेंटमध्ये मला टाका, मी तिला पहिलं भरती करतो.
त्यांना दिसणार मी येडी झाली का काय.
काय
हा, भरती करतो. तर कसं आहे इकडं मित्रांनो वातावरण बघू शकता.
खरंच वातावरण आहे ना तर खूप छान आहे. हे त्यांची काकडी, काकडीमध्ये टॅमॅटो, टॅमॅटोमध्ये अजून काय?
ती काकडी
दोडका,
दोडका, कारली.
दोडक्यात काय अजून.
दोडक्यामध्ये गवत, बरोबर ना?
<laughs> तर आम्हाला व्हिडिओ काढायला उशीर झाला बरं का, आमची बाळ रडत होत,
उशीर झाला आणि बाळ रडत असल्यामुळं व्हिडिओला तर काही यूट्यूबला लक्षच द्यायना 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 म्हणजे तू द्यायना
लक्ष द्यायना. मोबाईल फुटला का आपला?
नाही कुठला ती तार आहे त्याच्यात.
<laughs> तार नाही आलं करत दिलता असं मोबाईल फुटल्या. आणि तर बघा त्याच्यात काय आहे,
आणि अजून अरे
मेथीची भाजी आहे.
मेथी, मेथीची भाजी.
बाकीचे तर बोला, मी एकटाच बोलतोय.
बोला की या की पुढं.
अरे बोल की, तुझ्या आयडीचं नाव सांग, तू कशा संदर्भात व्हिडिओ काढणार आहे ते सांग.
ये की पुढे, ये की. तू कसे व्हिडिओ काढणार आहे आता सांग ना.
सांग की तुला कशाबद्दल, शेतीबद्दल आवडते व्हिडिओ का तुझ्या शिक्षणाबद्दल आवडते तुला का तुझ्या?
अशी शेतीबद्दल का दुसरी कशाबद्दल? तुला कशाबद्दल आवडतं सांग की व्हिडिओ बनवायला.
शिक्षणाबद्दल.
का असं खुरपायला बद्दल आवडत का?
नाही, तसं काय करू नको, नाही तर मग शेतकरीच नवरा करून द्यावा लागेल.
शिक्षणाबद्दल सांग ती.
शिक्षणाबद्दल तिच्याकडनं माहिती मिळणार आहे तुम्हाला टेक्निकलमध्ये. आणि तिचे म्हणजे व्हिडिओ खूप छान असते. आणि पहिली ID block झाल्यामुळे मला इथपर्यंत यावं लागलं त्यांना.
हो, व्हिडिओ छान असते त्यांचे, बनवतात व्हिडिओ.
व्हिडिओ छान असते खरंच, व्हिडिओ बनवते छान, नंबर एक व्हिडिओ बनवते.
कष्टाने बनवतात व्हिडिओ, खरंच तुम्ही त्यांना सपोर्ट करा. ते बघा, ते त्यांचं घर आहे. आता या ताईंकडे घेते मी, बघू आता काय बोलतात नेमकं. बोला की. <laughs> बघा ते लय लाजत्यात.
मला नाही जमत.
बोल ग दीदी, आवडते ना तुला व्हिडिओ काढायला? आता इतक्या लांबून आले तर आम्ही, बोला की व्हिडिओ. हा, लाज वाटती? <laughs> फर्स्ट वेळ काढतात?
आमच्या ID ब्लॉक झाले म्हणून आम्ही Yogita ताईंना बोलवून घेतलं. आम्हाला सपोर्ट त्यांचा भेटावा एवढीच इच्छा आहे.
बरं, तुम्हाला आम्हाला भेटून कसं वाटलं?
हो, खूप छान वाटलं, आनंद वाटला, एक घरचा मेंबर असल्यासारखं वाटलं.
आम्हाला बरेच दिवसापासून आम्हाला यायचं होतं, पण काय आता ही दिवाळी बी आलती त्यासाठी.
हो. आज आज उद्या उद्या, तर छोटी मुलं आहे त्याच्यामुळं प्रॉब्लेम होत होता.
तरी बी आम्ही वेळात वेळ काढून आलोच, आलो की नाही?
वेळ काढून हो आलात.
म्हणलं लयच चाललंय, त्यांना वाईट वाटलं असलं.
त्यांना पण वाईट वाटलं असतं, त्यांना वाटलं असतं कुठं आम्ही बोलवलं दादा आणि पण आलो नाही, नाही का?
आम्हाला जायचं होतं उद्या परवा दिवशी, पण त्या म्हणल्या असत्या जवळून गेल्या पण आले नाही तसं, त्यामुळे म्हणलं चला येऊन जाऊन.
आलं नाही. नाही, तसं काय नव्हतं, पण प्रत्येकाची अडचण असते ना.
नाही पण असं पण बरेच फोन केले, मग आम्हालाच वाईट वाटायला लागलं. म्हणलं चला जाऊन, आपण कुठं बी फिरतोय म्हणल्यावर येऊ जाऊन, त्यांची इच्छा आहे म्हणल्यावर.
जाऊन येऊ. हो.
तर मग कसं वाटलं?
तर
खूप छान वाटलं.
काय
आजपर्यंत इतक्या जणांना भेटून काय उपयोग नाही झाला, म्हणलं आज यांना भेटून जावं. आजपर्यंत इतक्या जणांना भेटलो, इतक्या जणांना फक्त आणि
खरंच ना, काही काही किती जणाला भेटलो आम्ही. मोठी मुलगी माझी 5 महिन्याची, तेव्हा आम्ही सगळीकडे फिरून आलोय,
होय. हम्म, हम्म.
काय उपयोग नाही झाला.
पण कुणीच काहीच उपयोग नाही झाला.
हम्म.
त्यामुळे आता जास्त कुणासोबत रिलेशनच ठेवत नाही.
रिलेशन ठेवायचं नाही आहे, पण तुमचं लई जास्त हे होतं आणि तुमची इच्छा होती म्हणून
आम्ही माणसं ओळखून चुकलो होतो बरंच,
<laughs>
खरंच ना, ओळख नसली ना ती
तिकडं लांब लांब गेलतो.
हा.
परवडती.
होय.
कशामुळं की एकतर रिलेशन ठेवायचं आणि नंतर स्वतःला त्रास होतोय.
हा, पुन्हा त्रास होतो त्याचा. त्रास होतो, होय.
मग ते काय होतं, नातं जोडलेलं ते
इतका फिरण्याचा
हा,
नंतर
काही उपयोग होत नाही ना.
उपयोग होत नाही.
आपण एवढंसं बाळ घेऊन जायचं, मग ते नंतर ध्यानात येत नाही ना.
जायचं, होय, बरोबर आहे. हा.
नंतर मग एकतर नातं जोडलं तर ते शेवटपर्यंत टिकलं पाहिजे,
टिकलं पाहिजे, बरोबर आहे.
हो, एक
नाहीतर त्या नात्याला उपयोगच नाही.
उपयोग नाही.
एक आहे बघा मुंबईची ती ताई, ती खरंच ना फोन करती.
हा. हा.
त्यांच्याकडे बी मला अशी ओळखच नव्हतं.
त्यांना सांगितलं मनीषा पाटील ना.
होय.
मनीषा पाटील म्हणून आहे.
हम्म, हम्म.
तर त्या बी ताई चांगल्या आहेत, फोन करतात पोरीला ही विचारतात, तेवढ्याच चांगल्या आहेत, बाकी कोणीच नाही.
हा हा. होय.
त्यामुळे कोणासोबत रिलेशन ठेवायचं नाही, जे चांगलं आहे त्यालाच बोलायचं फक्त.
ठेवायचं नाही. चांगलं, हा, त्यालाच बोलायचं, होय.
कशाला आपला बी टाइम. आम्ही काय करायचं, काम सोडून त्यांच्याकडे जायचो, त्यांना बोलायचं, पण त्यांनी त्याची जाणीव ठेवली नाही.
जायचं. हा. जाणीव ठेवली नाही. जाणीव ठेवणं महत्वाचं आहे ना.
जाणीव ठेवली पाहिजे का नाही?
हा ठेव नाही ठेवलं पाहिजे, जाणीव ठेवलं पाहिजे ना.
बोला की, सांगा की तुम्ही. प्रत्येकाची जाणीव ठेवली पाहिजे, कुणी पण, तुम्हीच माझी नाही, मी पण तुमची ठेवली पाहिजे.
ठेवली पाहिजे होय. नाही ठेवली पाहिजे होय.
एकमेकाची ठेवलीच पाहिजे तरच आहे, नाही तर काय
ठेवलीच पाहिजे.
काय हो, 4 दिवस जगायचं आणि
उपयोग आहे.
हा.
मरायचं, काय विचार करायचा नाही.
विचार करायचा नाही.
आणि नुसतं पैशाकडे पैशाकडे बघून चालत नाही, पैशानं होत नाही.
पैशानं सर्वस्व होत नसते ना.
तुमच्याकडे आज पैसा आहे, उद्या नाही.
होत नसते होय.
आज तुमच्याकडे नाही आहे पैसा म्हणून तुम्ही आम्हाला बोलता, नंतर पैसा आल्यानंतर तुम्ही काय म्हणता की तसं झालंच नाही पाहिजे.
नाही होय. नाही तसं नाही करायचं ना. नाही झालं पाहिजे.
किती पण पैसा येऊ द्या, बोलायला थोडी पैसा लागतोय.
हा नाहीच की.
मग
त्यांनाच आम्ही मोठं केलं म्हणजे हे केलं असं, आणि त्यांनीच आम्हाला विचारलं. त्यामुळे त्याच्यापेक्षा कुणाला बोललेलं ना बरं.
बरं आहे.
चला, कसं वाटलं भेटून तुम्हाला?
तर त्यांना हां, त्यांची लईच इच्छा होती, म्हणलं चला आता बघा अंधार पडला इकडे, बघा डोंगर ते किती छान वाटतं व्हिडिओ काढायला.
खूप छान मस्त वाटलं.
अजून व्हिडिओ काढायचे तर आम्हाला, पण आता बघू सकाळी काढू नाही तर आता इंस्टाग्रामला काढायचे तर.
आता इंस्टाग्रामला सकाळी इंस्टाग्रामला बघा
सकाळी इंस्टाग्रामला किती वाजता, किती वाजता असतं आपला व्हिडिओ?
9 वाजता
<laughs> 9 वाजता असते ते. मी व्हिडिओ काढायला ते टाकायला व्हिडिओ सगळे, ते काय असतं ते बनितच नाही.
टायमिंग. मला पेमेंट आहे 10,000 रुपये. व्हिडिओ काढायचा, शूट करायचा, एडिटिंग करायचं, थंबनेल बनवायचं, टायमिंगवर टाकायचा.
हा हा, ते थंबनेल.
तिच्याकडनं मला 10,000 रुपये पेमेंट.
हा, माझ्याकडने नाही बा, मी गरीब माणूस आहे, मी शेतकरी.
मग कशाला म्हणते किती वाजता? तुला माहित नाही का टायमिंग?
हा.
मला कशाला विचार?
मी माझ्या कामात असते, आपलं व्हिडिओ काढायचं असतं, तुम्हाला माहिती ना, मी लेकरांनी मला काही जमत नाही.
विसरून गेले.
तर मित्रांनो, कसा व्हिडिओ ब्लॉग वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. पण खरंच ना खूप भारी वाटतं इकडं.
आणि अशाच व्हिडिओसाठी like, comment,
हा.
comment share करा.
share, subscribe. Thank you.
<laughs>
Cut.
हा, तर बघा हे त्यांचं घर आहे. पण आपले छान छान स्वभाव आहे त्यांचा, आपले साधारण माणसं, पण स्वभाव भारी आहे. आम्हाला काय दुसरं काय नाही पाहिजे, आम्हाला स्वभाव पाहिजे चांगला. काय बघता तुम्ही इकडं तिकडं? हा, चोरी करायची काय?
बघतो का?
<laughs> आंबे बिंबे बघा ना, आंब्याचं झाड किती भारी.
<laughs> तेच बघत होतो. माझ्यासारखं खिशात बसायसारखं काय?
हा, खिशात बसायसाठी. तर बघा इकडं झाड तर झेंडूचे याचे. हे वरचं काय आहे?
हा,
दोडका आहे.
दोडका आहे, दोडका. मला ते कळायला झाले मोठाले पानं काय.
ती कुठली माहिती आहे का तुम्हाला? मुंबईच्या बॉर्डरवरची
हा, मुंबईच्या बॉर्डर. मग कळणार ते दोडका का नेमकं काकडीचं वेळ आहे मला.
काकडी.
मी कवा जाते का शेतात?
नाही नाही, जाती काय संध्याकाळी?
कवा जाते सांगा बरं. जाते अधून मधून जाते.
संध्याकाळी.
हा, संध्याकाळी जाते. मी काय येडी फिडी समजीला काय तुम्हाला? मग बरं आहे का?
हो.
<laughs> दीदी काय बोला नाही, दीदी लय लाजायला लागली. कशा व्हिडिओ बनायची का? तेव्हा ते त्यांचं कुत्रे कुणी आलं का?
खूप डेंजर आहे आमचा कुत्रा.
डेंजर कुत. तर नक्की कंटिन्यू ब्लॉग बघत राहा.
आणि ह्यांना जर भेटायचं असेल ना तर मी यांचा पत्ता देतो. ढकला हो.
हा, वर कुठं टाकला?
ढकला.
वर काय, डायरेक्ट वर.
बस, बंद बंद, बस बस, बाय.
बाय. तुम्हाला काय तकलीफ होती? माझा मोबाईल आहे, मी काढीन नाही तर काय करीन.
बस बस बस, हाय बाय, बंद करा, बंद करा.
हा, बंद करा. काय बंद करा?
इथून पुढे व्हिडिओच बघू नका, बस.
हा. तर नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला ब्लॉग आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करून घ्या आणि यांना बी सपोर्ट करा. खूप मेहनतीने व्हिडिओ बनणार आहेत. आता मी बघणार आहे ना, आता एवढं आम्हाला तिथून बोलून घेतलंय ना, आता रोज कंटिन्यू ब्लॉग पडतोय का नाही बघते ना आता उद्याच्याला.
हा.
एवढा लाजतात म्हणलं होत असते तसं, सुरुवातीला मला बी होत होतं, काढता काढता काढते. चला, बाय.